नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. संजीवनी स्वामी कृपेची भाग 1 यामध्ये आपले स्वागत आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामी कृपेची अनुभूती जाणून घ्यायला मिळेल. चला तर वळूयात स्वामींच्या सातव्या अनुभूतीकडे. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपे लाभे सुखशांती समाधान. आनंदनगरमध्ये चांगल्या ठिकाणी सुंदर फ्लॅट खरेदी केला. राहावयास गेलो. सर्व काही व्यवस्थित चालत आहे असे वाटत होते, पण मनाची विचलता थांबत नव्हती. नेहमी मन अशांतच राहत होते. आणि एक दिवस श्री भाटे यांच्या घरी स्वामी जयंतीच्या दिवशी जाण्याचा योग आला आणि आश्चर्य म्हणजे त्याच दिवशी श्री भाटे यांच्याकडून श्रींची मूर्ती मला मिळाली. घरी आणून त्या मूर्तीची देवघरात स्थापना केली. सर्वजण मनोभावे स्वामींची पूजा व नामस्मरण करत राहिलो व करत आहोत. स्वामींच्या नामस्मरणात व पूजा अर्चेत राहिल्याने त्यांच्या कृपेने घरात शांतता व सुख लाभत आहे. तसेच मनाची विचलताही दूर झाली आहे, कारण स्वामी नेहमीच आपल्या पाठीशी आहेत याचा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या अनुभूतीनुसार स्वामींच्या नामस्मरणामुळे सुख शांती लाभते. त्यामुळे जमेल तसे नामस्मरण करा. पुढच्या अनुभूतीसाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अनुभूतीमध्ये. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.